हुकमाची राणी मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज बघणार आहोत. तर इकडे इंद्रा हा चिडलेला असतो, कारण त्याच्या आईबाबांचं भांडण झालेलं असतं. राणी ही त्याला समजवत असते, त्याला सांगत असते की सगळं काही ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका म्हणून. आणि तिकडे बाहेर जेव्हा हे दोघं आतमध्ये खोलीमध्ये बोलत असतात तेव्हा बाहेर विक्रांत आणि त्यासोबतच उर्मिला दोघेही कान लावून त्यांच्या खोलीच्या बाहेर सगळ्या गोष्टी ऐकत असतात की नेमकं राणी ही इंद्राला काय सांगते ते. आणि त्यासोबतच इकडे राणी ही इंद्राला सांगत असते की त्यांच्या लग्नाला इतकी वर्ष झाली आहेत तरीसुद्धा त्यांचं इतकं मोठं भांडण होतं आहे, म्हणजे नक्कीच त्यांच्यामध्ये अजूनही प्रेम कुठे ना कुठेतरी आहेच. त्यासोबतच इंद्रा हा पूर्णपणे खचून गेलेला असतो. राणी ही त्याला आधार देते. तेव्हा इथे इंद्रा जो आहे त्याला आता राणीबद्दल खूपच जास्त आपुलकी वाटू लागते. इंद लगेचच राणी जी आहे ती इंद्राला म्हणते की माझ्याकडे एक खूप अशी अशी भन्नाट आयडिया आहे. ते ऐकून इकडे बाहेर उर्मिला आणि विक्रांत दोघेही आता खुश होतात. त्यांना असं वाटतं की आता ह्या दोन दोघांची जी काय आयडिया आहे ती त्यांना ऐकायला मिळणार आहे. लगेचच इकडे जी राणी आहे ती आयडिया जी आहे ती खूप हळू आणि इंद्राच्या कानात सांगते. इंद्राला ती आयडिया पटते आणि त्यासोबतच आता ते त्या आयडियाला काम करायला जातात. दोघेही किचनमध्ये जातात आणि काही ना काहीतरी बनवत असतात. इंद्रा हा तिला हेल्प करायचा प्रयत्न करतो, पण राणी अजिबातच त्याला हेल्प करू देत नाही, कारण तिला वाटतं की जर इंद्राने तिला हेल्प केलं तर अजिबातच तिचं सगळं काम हे होणार नाही आणि सगळा प्लॅन हा फ्लॉप होऊन जाईल. इतक्यातच राणी आणि इंद्रा हे काहीतरी बनवून हे किचनच्या बाहेर येतात आणि त्यासोबतच एकमेकांशी रेडी असं म्हणतात आणि ते म्हणतात की प्लॅन हा तुम्हाला लक्षात आहे ना, असं म्हणून ते बोलत असतात. इथे त्यासोबतच लगेचच राणी आणि इंद्रा हे घरच्यांना दाखवण्यासाठी एकमेकांशी जोरजोरात भांडू लागतात. लगेचच सगळे बाहेर येतात आणि बोलतात की राणी हिचीच काहीतरी चुका असेल, नाहीतर इंद्रा हा कधीच असं भांडणार नाही, ते पण इतक्या जोरात. त्यासोबतच इकडे ते तिला रिअलाईज करून देतात की तू आणि आबा पण इतकेच भांडले आहेत म्हणून. तर इकडे आता जो इंद्रा आहे तो सगळ्यांना सांगत असतो की आपल्याला असा काहीतरी प्लॅन करावा लागेल जेणेकरून आपण सगळेजण हे घराच्या बाहेर असू आणि आई आणि बाबा दोघेही घरात एकटे असेल, म्हणजे त्या दोघांनाही एकमेकांशी बोलायला वेळ भेटेल असं म्हणून त्यांचा प्लॅन जो असतो ते रेडी असतो. तो सगळ्यांना सांगतो की आपल्याला सगळ्यांना वेगवेगळं बाहेर जायचं आहे म्हणून आपण एकत्र नाही जायचं, आज जर आपण एकत्र गेलो तर त्यांना मात्र संशय होईल असं म्हणून ते डिसाईड करतात की त्यांना वेगवेगळं बाहेर जायचं आहे. इकडे जी मालती असते ती खरं तर इंद्रासाठी खीर बनवत असते, कारण की तिला असं वाटतं की खूप जा दिवस झाले इंद्रासाठी तिने काही छान असं केलं नाही आहे म्हणून. इकडे उर्मिला ही खूप चिडलेली असते, कारण तिला असं वाटतं की नेहमी राणी आणि इंद्रा हे घरच्यांना जवळ आणायचा प्रयत्न करतात आणि तिच्या मनामध्ये जागा निर्माण करायचा प्रयत्न करतात. पण इकडे जी उर्मिला आहे तिला ह्या सगळ्या गोष्टी ह्या अजिबातच पटत नाही. राणीचा तिला प्रचंड राग येऊ लागतो.
इकडे जो विक्रांत आहे तो ठरवतो की आपण पण जाऊया आता घराबाहेर, जसं इंद्राने सांगितलंय. दुसरीकडे चिकू आणि त्यासोबतच अजित जे आहे ते ठरवतात की आपण आपापलं जाऊया आणि वेगळं जाऊया. तर सगळेजण एक एक करून बाहेर हे बाहेर जातात आणि त्यासोबतच इकडे जे आबासाहेब आहेत त्यांना तर मात्र कळत नाही, कारण सगळेजण हे आपापल्या परीने हे बाहेर गेलेले असतात. पहिलं अजित आणि चिकू जातात, तर दुसरं उर्मिला आणि त्यासोबतच विक्रांत जातो आणि दुसरीकडे इकडे इंद्रा आणि राणी हे हळूच लपून छपून बाहेर जातात, कारण की त्या दोघांनाही आबासाहेबांनी बघितला नाही पाहिजे असं म्हणून ते दोघं पण बाहेर जातात. असं म्हणून इकडे सगळेजण हे घराच्या बाहेर गेलेले असतात आणि त्यासोबतच मालती आणि आबासाहेब दोघं पण घरात एकटे असतात. आणि आजचा भाग हा इथेच संपतो.